तर मनोज जरांगे विरोधकांना जाप कधी विचारणार भाजपा आमदार अमित साठप यांनी हा सवाल केलेला आहे जरांगे विरोधकांना जाप कधी विचारणार असा सवाल अमित साठम यांच्याकडून करण्यात आलाय मनोज जरांगे हे विरोधकांना जाप कधी विचारणार असा सवाल भाजपा आमदार अमित साठम यांच्याकडून करण्यात आलेला आहे मनोज जरांगे यांनी हा सवाल केलेला आहे इंट ऑफ इन्फॉर्मेशन असं आहे अध्यक्ष महाराज की काल मराठा आरक्षणासंदर्भात संदर्भात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावावरती तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत अध्यक्ष महाराज तेढ निर्माण होत आहे अध्यक्ष महाराज महाराष्ट्राच्या काही गावांमध्ये मराठे ओबीसीच्या लग्नाला जात नाहीत आणि ओबीसी समाजाचे लोक मराठ्यांच्या लग्नाला जात नाहीत अशा प्रकारचं वातावरण ही तयार झालेलं ला। आहे अध्यक्ष महाराज उद्याचा महाराष्ट्र आता वरती बसला होता लहान मुलं बसली होती ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महाराज त्यामुळे या विषयावरती तोडगा करण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीच आयोजन करण्यात आलेलं होतं चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं परंतु विरोधी पक्षाने त्याच्यावरती बहिष्कार घातला अध्यक्ष महाराज।, महाराज विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचंय यांना ना ओबीसीची पडली आहे ना यांना मराठ्यांची पडली आहे माझ माझ या सभागृहाच्या मार्फत खुलं आव्हान आहे विरोधी पक्षाला अध्यक्ष महाराज की तुम्ही आज इथे जाहीर करूनच टाका की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाहीये हे आज जाहीर करून टाका नाना भाऊ आपण जाहीर करून टाका विरोधी पक्ष नेते आपण जाहीर करून टाका की ओबीसी मधन मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे आणि आणि अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज माझं या सभागृहाच्या मार्फत या सभागृहाच्या मार्फत मनोज जरांगे जींना ही आव्हान आहे विनंती आहे हात जोडून विनंती अध्यक्ष महाराज की विरोधकांना फक्त राजकारण करायचंय त्यांचा पर्द फाश झालेला आहे त्यांना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचंय त्यांना या महाराष्ट्रामध्ये सलोख्याचं वातावरण हे भगवत नाहीये अध्यक्ष महाराज आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेनी आणि मनोज जरांगेजींनी सुद्धा विरोधी पक्षाची काय भूमिका आहे ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष सरकार बोलावत चर्चा करण्यासाठी आमंत्रण देत त्यावेळेला राजकारण करण्यासाठी निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज यांना काही पडलेली नाही मराठ्यांची अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य ऑफ इन्फॉर्मेशन असा आहे अध्यक्ष महाराज की काल मराठा आरक्षणा संदर्भात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावावरती तेड निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत अध्यक्ष महाराज तेड निर्माण होत आहे अध्यक्ष महाराज महाराष्ट्राच्या काही गावांमध्ये मराठे हे ओबीसींच्या लग्नाला जात नाहीत आणि ओबीसी समाजाचे लोक मराठ्यांच्या लग्नाला जात नाहीत अशा प्रकारचं वातावरण ही तयार झालेलं आहे अध्यक्ष महाराज उद्याचा महाराष्ट्र आता वरती बसला होता लहान मुलं बसली होती ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महाराज त्यामुळे या विषयावरती तोडगा करण्यासाठी सर्व पक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं परंतु विरोधी पक्षाने त्याच्यावरती बहिष्कार घातला अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचं आहे यांना ना ओबीसीची पडली आहे ना यांना मराठ्यांची पडली आहे माझ माझ या सभा